मी दोनशे त्र्याण्णवच्या विषयावर या ठिकाणी बोलण्यासाठी उभी आहे. शेतकरी सुखी तर राज्य सुखी हा मंत्र शेतकऱ्यांच्या हिताचा विचार केंद्रस्थानी ठेवून राज्यातील बळीराजाला स्थैर्य देणे, त्याला बळकट करणे आणि शेतीला नैसर्गिक आपत्तीपासून वाचविण्यासाठी शाश्वत उपाययोजना केल्यात, त्याबद्दल मी केंद्र सरकारचे आणि राज्य सरकारचे मनापासून मी अभिनंदन करते. शेतकऱ्यांना कुठलेही अवजारे, कुठलेही साहित्य घ्यायचे असतील तर त्यासाठी एकाच अर्जात सर्व प्रकारची अवजारांची मागणी करू शकतो. त्यात आधुनिक पद्धतीने अवजारांची मागणी करू शकतो. आधुनिक पद्धतीने शेतीचे अवजारे, यंत्रसामग्री आज सर सर्व उपलब्ध आहेत. कमी वेळात आणि कमी मनुष्यबळ वापरून आधुनिक पद्धतीने यंत्राचा वापर करून पेरणी, कापणी, मळणीचे यंत्र वापरून चांगल्या पद्धतीने शेती करता येते. म्हणून मी शासनास धन्यवाद देते. आज ही यंत्र उपलब्ध आहेत. आज सर्वात जास्त आमच्या मतदारसंघात जे कठीण कामं होती, भात लावणीचे कामं होती, त्यात चिखल करायचं काम फार मोठं कष्टाचं होतं. तर ते चिखल करण्यासाठी सुद्धा आज आम्हाला ट्रॅक्टरने चिखल करता येतो, भाताची लावणी करता येते, भाताची कापणी करता येते, मळणी देखील भाताची करता येते ट्रॅक्टरद्वारे. त्याच पद्धतीने मकाची, सोयाबीनची देखील पेरणी आज ट्रॅक्टरने आज आम्ही करू शकतो. एकीकडं मजुरांचा फार मोठा त्रास असताना देखील, मनुष्यबळ कमी असताना देखील आज माझा शेतकरी राजा ट्रॅक्टरने, अवजारांने सर्व काही शेतीचे पेरणी, कापणी हे सर्व काही करू शकतात. म्हणून मी शासनास धन्यवाद देते. मका आणि सोयाबीन, सोयाबीनचे जे उत्पन्न असते, आज अनेक ठिकाणी सोयाबीनला भाव नसल्यामुळे बऱ्याच ठिकाणी सोयाबीन आज साठवून ठेवण्यात आलेलं आहे. माझी एक शासनास विनंती आहे, तर या सोयाबीनला किमान पाच हजार रुपये पर क्विंटल तरी भाव देण्यात यावा अशी मी शासनास विनंती करते. कापसाची लावणीसुद्धा वेचणी ही देखील आधुनिक पद्धतीने कशी करता येईल यात देखील शासनाने मदत करावी अशी मी विनंती करते. पुन्हा ऊस तोडणीत देखील शेतकऱ्यांना फार मोठा एक डोकेदुखीचा प्रश्न शेतकऱ्यापुढे येतो, म्हणून ऊस तोडणी ही देखील यंत्राद्वारे कशी करता येईल याचा सुद्धा थोडीशी यंत्रसामग्री जर आणली तर नक्की शेतकरी बांधवांना सुद्धा त्यातून नक्कीच दिलासा मिळेल. माझ्या लहान शेतकरी बांधवांना शेतीचा यंत्रसामग्रीचा सर्वांना उपयोग होईल अशा पद्धतीने यंत्रसामग्रीची उपलब्धता करून द्यावी अशी शासनास विनंती करते. आज आपल्या केंद्राच्या आणि राज्याच्या अनेक योजना या शेतकऱ्यांसाठी चांगल्या पद्धतीने आज राबविल्या जात आहेत. मागेल त्याला शेततळे आहेत, मागेल त्याला सौर कृषी पंप आहेत. शेतकऱ्यांचा प्रतिसाद लाभल्याने त्यात फळबागा, ठिबक सिंचन, शेडनेट, हरितगृहे, poultry farm, gate goat farm, पेरणी यंत्रे, मळणी यंत्रे, कॉटन थ्रेशर अशा अनेक प्रकारच्या योजना सुरू आहेत. त्यात अनेक शेतकरी आज आनंदी आहेत. नमो शेतकरी सन्मान निधी केंद्र सरकार सहा हजार रुपये आणि राज्य सरकार सहा रुपये सहा हजार रुपये असे एकूण बारा महिन्याला बारा हजार रुपये शेतकरी सन्मान निधी आज शेतकरी बांधवांना मिळतंय. एका रुपयात पीक विमा देण्यात येतो. नदी जोड प्रकल्प, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना आहे, मातोश्री पानंद रस्ते हे देखील योजना चांगल्या पद्धतीने चालू आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्त योजना, गोपीनाथ मुंडे योजना, पंतप्रधान मंत्री कुसुम योजना, गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार ह्या सुद्धा योजना अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहेत. पाणलोट यात्रा आहे, शेतजमीन सपाटीकरणाचे देखील चांगल्या पद्धतीने कामं सुरू आहेत. अटल भूजल योजना, नमो ड्रोन दिदी, गाय गोठे अशा अनेक प्रकारच्या योजना आज केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या माझ्या शेतकरी बांधवांना आज मिळत आहेत. माझ्या या अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांसाठी कृषी पंपांना नियमित वीज पुरवठा व्हावा, मागेल त्याला सौर पंप या योजना राबवण्याचं धोरण चालू आहे. योजनेअंतर्गत अनेक शेतकऱ्यांनी अनेक शेत सौर ऊर्जेवर चालणारे कृषी पंपासाठी व सौर ऊर्जा संच बसवण्यासाठी माझ्या मतदारसंघात दोन हजार सातशे पन्नास शेतकऱ्यांनी नोंदणी करून पैसे भरलेले असताना केवळ एक हजार ब्याऐंशी शेतकऱ्यांना संच पुरवण्यात आलेले आहेत. वीज वितरण कंपनीच्या डी पी वारंवार खराब होतात आणि दुरुस्तीसाठी दहा ते पंधरा दिवसाचा अवधी लागतो नवीन डी पी बसवणे, त्यामुळे शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान होते. माझे शासनास विनंती आहे असे ह्या नवीन डी पी किंवा जे सौर ऊर्जेसाठी जे शेतकरी ज्यांनी अर्ज केलेला आहे त्यांनाही त्वरित त्यांना संच देण्यात यावा अशी विनंती करते. अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यात माझ्या मतदारसंघात मागील सहा ते सात मे दोन हजार पंचवीस पासून बेमोसमी पाऊस सुरू झालेला आहे.
आता जेवढे थांबले आहेत ना त्यांना पाच दहा मिनिटं बोलू द्या, कारण थांबले आहेत ना लोक.
त्यात शेतकऱ्यांचे कांद्यांचे फार मोठे नुकसान झालेले आहे, पंचनामे झालेले आहेत, परंतु नुकसान भरपाई अद्याप मिळालेली नाही.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, नुकसान भरपाईचे अनुदान तातडीने मिळावेत आणि कांद्याला हमीभाव तीन हजार पाचशे तरी मिळायला पाहिजे अशी मी आपणास विनंती करते. नुकतंच माझ्या सहकारी माझे बंधू सन्माननीय जयंत पाटील साहेबांनी सुद्धा त्यांच्या बोलण्यात एक कांद्याच्या जे गुजरात राज्यात गेल्या काही आठ दहा दिवसापूर्वीच गुजरातच्या धर्तीवर ते गुजरात सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जसे त्यांनी दोनशे रुपये त्यांनी मदत म्हणून त्यांनी जाहीर केलेलं आहे, त्याच धर्तीवर आपल्याही राज्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांना किमान पाचशे रुपये तरी मदत जाहीर करावी अशी मी आपणास विनंती करते. अध्यक्ष महोदय, नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे होणारे नुकसान टाळण्यासाठी माझ्या शासनास नम्र विनंती आहे. राज्यात वीज कोसळल्याने वीज कोसळण्याचे प्रमाण जास्त झालेले असून आवश्यक त्या त्या ठिकाणी लाइटिंग अरेस्टर आणि आर्थिंग सिस्टीम वीज प्रतिबंधक यंत्रणा बसवून मिळावेत अशी मी आपणास विनंती करते. अध्यक्ष महोदय, नैसर्गिक आपत्तीमुळे दोन मिनिटं साहेब, नैसर्गिक आपत्तीमुळे पा, प्रा, पाळीव प्राणी असतील त्यात गाई, म्हैस, बैल, शेळी यांच्या किमतीही भरपूर वाढल्याने नुकसान भरपाई अनुदान अगदी तटपुंजी मिळत असते.
कन्क्लूड करा आता, कन्क्लूड करा.
माझी शासनास विनंती आहे की किमान पन्नास हजार रुपये तरी अशी मिळावेत अशी तरतूद आपण करावी अशी विनंती करते. शेतीत काम करणारे शेतकरी मजूर यापैकी कोणाचाही नैसर्गिक आपत्तीने मृत्यू झाल्यास त्यांना देखील अनुदान मिळावे, किमान पाच लाख रुपये तरी मिळावेत अशी मी शासनास विनंती करते. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांची शेती नैसर्गिक वातावरणात विसंबून असून कुठलीही आणि कसलीही नैसर्गिक आपत्ती आली तरी शेतकऱ्यांना वेळच्या वेळी आणि तातडीने पंचनामे करून शासनाकडून भरपूर मदत देऊन शेतकरी राजाला कुठेही दुःखी ठेवू नये अशा भरघोस निधीची तरतूद करून द्यावी आणि आपल्या शेतकरी राजाला सुखी आणि आनंदी ठेवण्यासाठी आश्वासित करावे अशी मी पांडुरंग चरणी प्रार्थना करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.